माजी मंत्री अर्जुन खोतकर आणि वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांचं नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिरात सहभागी होण्याचं आवाहन. जालन्यात पंधरा ऑगस्ट रोजी मोफत आरोग्य तपासणी आणि भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. देशसेवा वेलफेअर फाउंडेशन जालना या संस्थेचा उपक्रम. सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत राबवण्यात येणार मोफत शिबिर. जालन्यात पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मोफत आरोग्य तपासणी आणि भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलंय. देशसेवा वेलफेअर फाउंडेशन जालना या संस्थेच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक अकरा रविवारी रोजी चार वाजेच्या सुमारास आपल्या निवासस्थानावर दिली आहे. जालना शहरातील I M hall, Rajuri corner, Bhokardan नाका येथे पंधरा ऑगस्ट रोजी सका सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. शिवसेनेचे उपशहर प्रमुख नजीर शेख यांच्या मित्रमंडळाच्या वतीने या आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात जालन्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर आणि वक्फ बोर्डाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष समीर काझी यांनी केलंय.
नमस्कार. स्वातंत्र्य दिवसाचं औचित्य साधून देशसेवा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत रुग्ण तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन देशसेवा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून ठेवलं गेलेलं आहे. मी सर्व गरजूंना विनंती करतो की या शिबिरामध्ये आपण सहभाग नोंदवावा, रक्तदान करावं, आरोग्य तपासणी या ठिकाणी करून घ्यावी आणि या ठिकाणी हे काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं माझे हे सहकार्य करतात. दिनांक पंधरा ऑगस्टला या संदर्भाने हे आरोग्य शिबिर आहे आणि रक्तदान शिबिर आहे, या दोन्हीचा लाभ आपण घ्यावा ही विनंती आपल्याला करतो.
मैं समीर काजी, अध्यक्ष, महाराष्ट्र स्टेट वक्फ बोर्ड, आज यहाँ पर जालना में माननीय माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर साहब ने जो नागरिक सत्कार रखा था, उसमें मुझे भी इनवाइट किया था. मेरा भी सत्कार माननीय खोतकर साहब ने किया है. उसी दौरान उन्हीं की अध्यक्षता में एक मुफ्त आरोग्य तपासणी शिविर तथा भव्य रक्तदान शिविर होने जा रहा है, जिसकी तारीख कितनी तारीख? पंद्रह अगस्त दो हज़ार चौबीस, अपने भारत स्वतंत्र होने की जो तारीख है, उस तारीख को है. तो सभी ने इसका नूर हॉस्पिटल, वरुडी, तालुका बदनापुर, जिला जालना और आयोजक है नज़ीर भैया मित्र मंडल, इनके तरफ से रिक्वेस्ट है कि सभी ने इसका ज़्यादा से ज़्यादा फ़ायदा उठाया आरोग्य तपासणी शिविर का और रक्तदान करके इसको कार्यक्रम को अच्छा बनाए.